नमस्कार, मी सुभाष कोकळे. आपण पाहताय TV6 Marathi news. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. बातमी जतमधून एक ब्रेकिंग बातमी. उमदीत घर जळाले, लाखोंचे नुकसान. उमदी येथे चिदानंद रेवगोंडा जत्ती यांच्या चडचण रस्त्याशेजारी असलेल्या शेतातील छप्पर वजा पत्र्याच्या घराला अचानक लागलेल्या आगीत 2 लाख रोख रक्कम, 3 तोळे सोने, घरातील धान्य साहित्य व द्राक्ष बागेतील 2 वळी द्राक्ष पीक जळून खाक झाले आहे. असे अंदाजे सुमारे 7 लाखापेक्षा जास्त नुकसान झाले आहे. उमदी चडचण रस्त्यावरील जत्ती वस्ती शाळेजवळ चिदानंद जत्ती यांचे शेतात घर आहे. गुरुवारी सायंकाळी पाहुणे मयत झाले होते. त्यामुळे घरातील सर्वजण घराला कुलूप लावून गेले होते. सायंकाळी घराला अचानक आग लागली. मयत कार्यक्रम आटपून परत येईपर्यंत घर जळून खाक झाले. लोकांनी आग विझवण्याचा प्रयत्नही केला, मात्र आगीने रौद्ररूप धारण केल्यामुळे लोक आग विझवण्यात अपयशी ठरले. या आगीत घरातील द्राक्षबाग कामासाठी ठेवलेले 2 लाख रुपये, 3 तोळे सोने, घरातील गोणीत ठेवलेले धान्य, कपडे, इतर साहित्य, 2 वळी द्राक्ष पीक असे सुमारे 7 लाखाहून अधिक नुकसान या शेतकऱ्याचे झाले आहे. या घटनेचा पंचनामा उमदीचे तलाठी इंगळे यांनी घटनास्थळी जाऊन केला आहे. लवकरच मदत कशी मिळवून देता येईल या दृष्टीने प्रयत्न करू, असं महसूल प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे.